नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुमच्या घरीसुद्धा कोणी दुधी भोपळा खात नसेल तर त्यांच्यासाठीच खास आजची ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दुधी भोपळा बनवला तर घरातल्यांना समजणारसुद्धा नाही आणि अगदी आवडीनं खातील. त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता ज्या वाटीने मोजून तुरीची डाळ घेतली आहे त्याच वाटीने पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे हरभरा डाळ घेतली आहे, तीही यामध्ये काढायची. त्यानंतर आता ह्या दोन्ही डाळी हाताने चोळून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. तर इथे ही डाळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा दुधी भोपळा त्याच्यावरची सालं काढून अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. तो दुधी भोपळा या कुकरमध्ये काढायचा. त्यानंतर आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो तेही अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत, तोही या कुकरमध्ये काढायचा. टोमॅटो तुम्ही एका टोमॅटोचे दोन भाग करून घेतले, मोठ्या तुकड्यांमध्ये आणखी चिरून घेऊन यामध्ये घातला तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी मी दीड ग्लास पाणी यामध्ये घातलं होतं. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यासोबतच पोहे खायच्या चमच्यानी एक चमचाभर तेल घालायचं. त्यानंतर आता कुकरला झाकण लावायचं. कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे कुकर मी गॅसवरती ठेवलाय. आता मध्यम आचेवरती मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मध्यम आचेवरती कुकरच्या चार शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतला आहे. त्यानंतर आता कुकरचं झाकण काढूया. कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ एकदम छान मऊसूद अशी शिजली आहे, एकसारखी शिजली आहे. त्याचसोबत दुधी भोपळासुद्धा अगदी छान मऊसूद शिजलाय. आता दुधी भोपळा या डाळीसोबत आपण अशा पद्धतीने मॅश करून घेऊयात. जर चमच्याने पळीने मॅश करता येत नसेल तर मॅशरनी मॅश करून घेतलं तरी चालेल. दुधी भोपळा अशा पद्धतीने डाळीसोबत मॅश करून घेतला तर मुलांना किंवा घरामध्ये जो कोणी दुधी भोपळा खात नसेल त्यांना समजणार सुद्धा नाही आणि अगदी आवडीनं खातील. तर इथे दुधी भोपळा मी छान एकसारखा डाळीमध्ये मॅश करून घेतला आहे, म्हणजे घोटून घेतला आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. तेल गरम झालं की आता त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले की पाव चमचा हिंग घालायची. त्यासोबतच इथे मी एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तो सुद्धा घालायचा. दालचिनी घातल्यामुळे डाळीला चवही छान येते आणि डाळीचा सुगंधही छान येतो. त्यानंतर इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतल्या आहेत. तो ठेचून घेतलेला लसूण घालायचा आणि मध्यम आचेवरती लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा लसूण भाजून घ्यायचा.
तर इथे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती मी लसूण भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. मिरची ही तिखटाला कमी आहे त्यामुळे मी तीन वापरली आहे. तुमच्याजवळ असणारी मिरची तिखट असेल तर एक किंवा दोन वापरली तरी चालेल. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा. आणि आता मध्यम आचेवरती कांद्यालाही हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम आचेवरती कांदासुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, हळद तुम्ही डाळ शिजवून घेताना त्यामध्ये घातली तरी चालेल. अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, मी फक्त कलरसाठी वापरली आहे. त्यानंतर आता मध्यम आचेवरती हे सर्व पुन्हा या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. इथे पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी एक मिनिटभर छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घोटून घेतली आहे ती घालायची. तर यामध्ये आपण जो दुधी भोपळा घातला होता तो डाळीमध्ये मॅश करून घेतला आहे, डाळ छान घोटून घेतली आहे, त्यामुळे कोणाला समजणार सुद्धा नाही की यामध्ये दुधी भोपळा घातला आहे. डाळ घातल्यानंतर आता भाजून घेतलेल्या सर्व मसाल्यासोबत डाळही छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर इथे डाळ मिक्स करून घेतल्यानंतर मला डाळ थोडीशी घट्टसर वाटतीये. तुम्हाला जर अशी घट्टसर डाळ आवडत असेल तर यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल, अशाच पद्धतीने ही डाळ शिजवून घ्यायची. पण मला एवढी घट्टसर डाळ आवडत नाही, त्यामुळे मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आता डाळ पाण्यासोबत पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घेऊयात. तर इथे मी पाणी डाळीमध्ये गरम करून घातलं आहे, थंड पाणी घालायचं नाही, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. जर वरून डाळीमध्ये पाणी घालणार असाल तर गरम करूनच घाला. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर डाळ पुन्हा एकदा छान एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि आता हाय फ्लेमवरती डाळीला एक उकळी काढून घेऊयात. तर इथे हाय फ्लेमवरती मी डाळीला एक उकळी काढून घेतली आहे. आता डाळ खालून पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घेऊयात. डाळ खालून एकसारखी मिक्स करून घेतली की आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि एक सात ते आठ मिनटं ही डाळ मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी उकळवून शिजवून घ्यायची. तर इथे ही डाळ मीडियम टू लो फ्लेमवरती एक सात ते आठ मिनटं मी छान अशी शिजवून घेतली आहे. डाळ पुन्हा एकदा खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सीही पाहू शकता. डाळ जास्त घट्टसरही नाही आहे आणि पातळही नाही आहे. त्यानंतर आता यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तुम्ही जर डाळीला फोडणी तुपामध्ये दिली नसेल तर या पद्धतीने वरून एक चमचा तूप नक्की घाला. तुपामुळे डाळीला चव खूप छान येते आणि डाळीचा सुगंधही छान येतो. तूप घातल्यानंतर आता पुन्हा ही डाळ एक मिनिटभर आणखी शिजवून घ्यायची.
तर इथे तूप घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर मीडियम टू लो फ्लेमवरती ही डाळ मी छान अशी शिजवून उकळवून घेतली आहे. आणि इथे आपली मस्त चमचमीत चवीलाही भन्नाट आणि एकदम पौष्टिक अशी दुधी भोपळा घालून बनवलेली डाळ तयार आहे. गरमागरम भातासोबत चपातीसोबत चवीला अप्रतिम लागते. त्यानंतर आता यामध्ये वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. आणि इथे आपली डाळ सर्व करण्यासाठी तयार आहे. सर्व केल्यानंतरही वरून थोडंसं तूप घातलं तरी चालेल. त्याचप्रमाणे ही डाळ जर तुम्ही दुपारच्या जेवणासाठी बनवली असेल तर यासोबत दही खायला नक्की घ्या. दह्यासोबत या डाळीचं कॉम्बिनेशन एकदम भन्नाट लागतं. त्याचप्रमाणे जर रात्रीच्या जेवणामध्ये खाणार असाल तर पापड आणि लोणचं घ्यायला विसरू नका. तर इथेही दुधी भोपळा घालून बनवलेली डाळ मी गरमागरम मौसूद भातासोबत सर्व केली होती. त्यासोबतच मस्त चटपटीत असं लसणाचं लोणचंसुद्धा होतं. तर इथे आपली पूर्ण थाळी तयार आहे. तुम्हाला जर डाळ भातासोबत खायची नसेल तर चपातीसोबत, फुलक्यासोबत खाऊ शकता. चपाती फुलक्यासोबतसुद्धा ही डाळ चवीला एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागते. तर तुम्हीसुद्धा मुलांना न कळता काहीतरी पौष्टिक खायला द्यायचं असेल तर एकदा ही दुधी भोपळा घालून बनवलेली डाळ नक्की बनवून पहा. मुलं नक्कीच आवडीनं खातील. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.